आणि सुबत्ता यांचं प्रतीक आहे. भगवा सामर्थ्याचं, पांढरं शांततेचं आणि हिरवा सुबत्तेचं. स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या जीवाची पर्वा न करता या सुराज्यासाठी स्वा स्वातंत्र्याचं स्वप्न पाहिलं आणि सत्यात उतरवलंही. आजच्या तरुण पिढीने सुराज्याचं स्वप्न करण्याचं आव्हान स्वीकारलं तर कदाचित आपण नऊ वर्षांनी स्वातंत्र्यपूर्तीची पंच्याहत्तरी धूमधडाक्यात साजरी करू शकू. अशा या स्वातंत्र्याचं गीत सावरकरांनी आपल्या शब्दात मांडलं आणि मधुकर गोळवलकरांच्या संगीत लाभलेलं हे गीत महाराष्ट्रात राष्ट्रगीताच्या बरोबरीने पसरलं आहे आणि कितीतरी पिढ्या या गीताने प्रेरित झाल्या आहेत. पुढेही तशाच प्रेरित होतील याची खात्री आहे. याच गीताने आजच्या कार्यक्रमाची सांगता करूया. जयोस्तुते.
जयोस्तुते जयोस्तुते श्रीमहन्मंगले शिवास्पदे शुभदे स्वतन्त्रते भगवती त्वामहं यशोयुतां वन्दे, यशोयुतां वन्दे. जयोस्तुते जयोस्तुते श्रीमहन्मंगले शिवास्पदे शुभदे स्वतन्त्रते भगवती त्वामहं यशोयुतां वन्दे, यशोयुतां वन्दे.
राष्ट्राचे चैतन्य मूर्त तू नीती संपदांची. स्वतंत्रते भगवती श्रीमती ख्याती तू त्यांची. परवशतेच्या नभात तुझी आकाशी होशी. स्वतंत्रते भगवती, स्वतंत्रते भगवती, चांदणी चमचम लखलखशी. वन्दे त्वामहं यशोयुतां वन्दे. जयोस्तुते जयोस्तुते श्रीमहन्मङ्गले शिवास्पदे शुभदे. स्वतन्त्रते भगवती त्वामहं यशोयुतां वन्दे, यशोयुतां वन्दे.
गालावरच्या कुसुमे किंवा कुसुमांच्या गाली, गालावरच्या कुसुमे किंवा कुसुमांच्या गाली, स्वतंत्रते भगवती तूच जी विलसतसे लाली. स्वतंत्रते भगवती तूच जी विलसतसे लाली.
तू सूर्याचे तेज उदधीचे गांभीर्य तुझी. स्वतंत्रते भगवती, स्वतंत्रते भगवती, अन्यथा ग्रहण नष्टतेची. वन्दे त्वामहं यशोयुतां वन्दे. जयोस्तुते जयोस्तुते श्रीमहन्मङ्गले शिवास्पदे शुभदे. स्वतन्त्रते भगवती त्वामहं यशोयुतां वन्दे, यशोयुतां वन्दे.
मोक्षमुक्ती तुझीच रूपे तुलाच वेदांची.
मोक्षमुक्ती तुझीच रूपे तुलाच वेदांती.
स्वतंत्रते भगवती योगी जन पर ब्रह्म वदती. जे जे उत्तम उदात्त उन्नत मधुर ते ते. स्वतंत्रते भगवती, स्वतंत्रते भगवती सर्व तव सहचारी होते. वंदे त्वामहं यशोयुतां वन्दे, यशोयुतां वन्दे. हे अधम रक्तरंजिते, हे अधम रक्तरंजिते सुजन पूजिते. हे अधम रक्तरंजिते सुजन पूजिते. श्री स्वतंत्रते, श्री स्वतंत्रते, श्री स्वतंत्रते. तुझसाठी मरण ते जनन,
तुझ वीण जनन ते मरण.
तुझ सकल चराचर शरण चराचर शरण. श्री स्वतंत्रते, श्री स्वतंत्रते, श्री स्वतंत्रते. जयोस्तुते जयोस्तुते श्रीमहन्मंगले शिवास्पदे शुभदे.
स्वतंत्रते भगवती त्वामहं
यशोयुतां वन्दे, यशोयुतां वन्दे, वन्दे, वन्दे.